मुंबईच्या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये अखेर ठाकरे बंधूंची युती झालेली आहे. ठाकरेंची बेस्ट कामगार सेना आणि मनसेची बेस्ट कामगार कर्मचारी सेना आता एकत्र आली आहे. बेस्टच्या निवडणुकीमध्ये Utkarsh Panel च्या नावानं दोनही ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. एकवीस जागांपैकी ठाकरेंची सेना एकोणीस तर मनसे दोन जागा लढवणार असल्याची माहिती समोर येते आहे. तर बेस्टच्या पतपेढी निवडणुकीसाठी अठरा ऑगस्टला हे मतदान पार पडणार आहे.
महत्वाचं आहे की दोन्ही भाऊ अनेक वर्षांत आता बोलत आहेत. अनेक ठिकाणी आपण पाहतोय आंदोलन असतील किंवा निवडणुका स्थानिक पातळीवर एकत्र लढत आहेत. पुढचा निर्णय मला तर दोन दोघेही भाऊ घेतील, पण मुंबईच्या हिताचा असेल, महाराष्ट्राच्या हिताचा असेल ते नक्की होईल.
पण मग महाविकास आघाडीचं काय?
बघा, आता कोणाचा जर तरचा निर्णय असेल तो त्यांच्यावर असेल, पण मला वाटतं आता इकडचे जे लोक आहेत त्यांना किती निर्णय घेण्याचे अधिकार आहेत मला माहित नाही. देश पातळीवर इंडिया आघाडी म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत आणि संविधानासाठी लढत आहोत.
काही प्रमाणात भ्रष्टाचार असेल आणि सरकारकडनं त्या विभागाकडे नाही तर बेस्टकडे ज्या पद्धतीने दुर्लक्ष केलं जातं ते दुर्लक्षाकडे बघून आणि उद्या जाऊन ती संस्था अडचणीत येऊ नये या दृष्टिकोनातून जर दोन्ही ठाकरे परिवार एकत्रित येत असेल तर त्याचं स्वागत आपण सर्वांनी केलं पाहिजे. पण हे फक्त बेस्टच्या इलेक्शन बाबतीचा विषय आज आहे. अजून पर अजून पुढे जाऊन जे मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन त्या बाबतीत ते काय करतात हे आपल्या सर्वांना बघावं लागेल. पण विषय एवढाच आहे की जिथं अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधात जर काही लोक एकत्रित येत असतील आणि कॉमन अजेंडा घेऊन येत असतील तर मला असं वाटतं की काही हरकत नाही.